Morning, good morning everybody. जय भीम. आता मी चाललो आहे सेकंड शिफ्टला. मित्रांनो, लोकांचा दिवस चालू होतो आणि माझा दिवस हळूहळू चालू होतो. बघा मॅडम काय म्हणतात. आता जेवतो मित्र मित्रांनो मी. बघू शकता, अंडी, उडदाची डाळ, भाकर चुरून मस्त एक नंबर. बघा, लिंबू विंबू पिळून एक नंबर. हां, हेच तर खायची जिंदगी आहे. मटन चिकन कोण खात बसतं ते. साधं सिंपल खायचं माणसाने, माणूस तंदुरुस्त राहतो. बघू शकता, चार अंडी खावं लागतात मस्त. प्रोटीन पण पाहिजे, व्हिटॅमिन पण पाहिजे, सगळ्या गोष्टी. हां बघा, मस्त चुरून खायला लय मजा येते. बघू शकता तुम्ही, एक नंबर. मीठ वगैरे टाकून मस्तपैकी जेवतो आता मी. अरे वा, आता तयारी केलेली आहे. संत्रा घेऊन चाललो आहे. परफ्यूम, बाटली, जॅकेट, थंडी वाजते रात्री. चला आता मोजे घातले, बूट वगैरे घालू मस्तपैकी. आता गोळ्या वगैरे आहेत त्या डायबिटीजच्या. आता बुटं घालतो. चला ऑफिसला. आपली गाडी आहे शाईन, बघा शाईन गाडी घेऊन मस्त. चला आता ऑफिसला पोचलेलो आहे. बघू शकता ऑफिस आमचं. हां बघा, अशी मजा चालू असतो आज ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये गेल्यावर हसी मजा चालू असतो. ते कोण ना कोण कोणाची खेचतं ते. फार मजा येते, एक नंबर. हे दीपक पुणे आहे, शेठचा पोरगा आहे. काय काम नाही करत, नुसतं येतो फक्त बघायला, काही येत नाही. बघा त्याला शिकवतोय पुण्याला. हा आहे दीपेश, माझा कलिग. एक्झिक्युटिव्हचं काम करतो मी कंपनीमध्ये. बघा पेपर वगैरे दिलेले आपले, काम काम चालू.
समजलं नाही.
आता झाली सुट्टी.
व्लॉगिंग आहे ती.
आता चाललो अंधारामध्ये घरी, लोक झोपल्यावर. बघा कंटाळा येतो असं आहे. हे सेकंड शिफ्टचा लय बेकार काम आहे. दिवस दिवस कसा जातो काय समजत नाही. आता आणले मी संत्रे बायकोसाठी. बायकोला लय आवडतात संत्रे, त्याच्यासाठी आणले संत्रे. बघा फळं खावं माणसांनी, फळं चांगले असतात शरीरासाठी. हां ओके मित्रांनो, इथेच मी माझा ब्लॉग संपवतो. सॉरी, अजून आहे काहीतरी. हा बस बस, ब्लॉग संपवतो इथं.